ShareMarket मध्ये एक ब्रेकिंग न्यूज आहे. सलग सहाव्या दिवशी शेअर बाजारामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. निफ्टी तेवीस हजारच्या खाली रुपयांच्या घसरणीची सगळा हा परिणाम आपण पाहतोय. त्याचा बाजाराला सुद्धा फटका बसलेला आहे. मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये विक्रीचा जोर हा वाढलेला आहे. तर सलग सहाव्या दिवशी शेअर बाजारामध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी तेवीस हजारांच्या खाली आल्याचं चित्र एकंदरीतच पाहायला मिळतंय. तर रुपयाच्या घसरणीचा हा बाजाराला सुद्धा मोठा फटका बसलेला आहे असं म्हणावं लागेल. निनाद झारे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. निनाद, सलग सहाव्या दिवशी शेअर बाजारामध्ये मोठी घसरण, एकंदरीत काय कारण आहेत?
दोन तीन महत्वाची कारण आहेत. एक तर आज तेवीस हजारच्या खाली जेव्हा बाजार गेला तेव्हा तांत्रिकदृष्ट्या बाजार वीक कमजोर असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय, त्यामुळे बाजारात विक्रीचा जोर वाढलाय. दुसरी महत्वाची गोष्ट, सातत्याने परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार जे आहेत ते सातत्याने विक्री करतायत.
हम्म
या विक्रीचा जोर जास्त असल्यामुळे बाजारातली घसरण आपल्याला तीव्र वेगाने होताना दिसतेय. तिसरं महत्वाचं कारण, रुपया आणि डॉलरचं जे विनिमय दराचं गणित आहे ते सध्या मोठ्या प्रमाणात घसरलेलं आहे. काल रिझर्व्ह बँकेने हस्तक्षेप करून जवळपास दोन ते तीन अब्ज डॉलर्स बाजारात सरकारी बँकांमार्फत उतरवले, तेव्हा बा रुपयाची जी किंमत आहे ती शहाऐंशी रुपयाच्या आसपास, शहाऐंशी रुपये आणि पंच्याऐंशी पैशाच्या आसपास स्थिरावली. त्याच्या आधी जेव्हा बाजार उघडले तेव्हा ती सत्याऐंशी रुपये पंच्याण्णव पैशापर्यंत उतरली होती, त्यामुळे अठ्ठ्याऐंशी रुपयाच्या आसपास रुपया पोहोचला होता. ते तिथे रिझर्व्ह बँकेने हस्तक्षेप केला. आता पुन्हा पुन्हा हस्तक्षेप करणं आतापर्यंत हे झालेलं नाही आणि कितपत करू शकते रिझर्व्ह बँक यावरही सध्या प्रश्नचिन्ह आहे. कारण कच्च्या तेलाचे दर झाले, सोन्याचे दर झाले, या ज्या दोन महत्वाचे आयात करण्यात येणाऱ्या, भारतात आयात करण्यात येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याचे दर सुद्धा वाढलेले आहेत. त्यामुळे आपल्या रिझर्व्ह बँकेकडून डॉलर्सची जी मागणी आहे ती सुद्धा वाढते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती शेअर बाजारामध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते आणि याचा सामान्य गुंतवणूकदारांना कालच साधारण सेन्सेक्समध्ये जी बाराशे तेराशे पॉईंटची घसरण झाली त्याच्यामुळे नऊ लाख कोटी रुपये का एका दिवसात उतरले होते. गेल्या आठवड्याभरात आपण जर पाहिलं तर सेन्सेक्स चोवीसशे पॉईंट म्हणजे जवळपास अडीच हजार पॉईंटनी खाली आलेला आहे. आज पुन्हा एकदा आठशे नऊशे पॉईंट खाली आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांचं पेपरवर तरी किमान मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जवळपास वीस पंचवीस पंचवीस लाख कोटी रुपये आतापर्यंत गेल्या दीड पावणे दोन आठवड्यामध्ये सहा दिवसामध्ये म्हटलं तर हरकत नाही चुराडा झालेला आहे मार्केट कॅपिटलायझेशनचा. यात प्रामुख्याने बँका असतील, धातू क्षेत्र असेल, हे जे या ज्या गोष्टी त्या या जे कंपन्या आहेत त्याच्यात मोठी घसरण बघायला मिळते. तिकडे ट्रम्प सरकारची जी आयात शुल्क लावण्याची नीती आहे ती दिवसेंदिवस तीव्र होत चालली आहे आणि त्याचाही परिणाम जागतिक बाजारांवर होतोय. या या सगळ्याचा एक मोठा फटका आपण म्हणू शकतो गुंतवणूकदारांना बघ-, दिसतोय, बघायला मिळतोय, फटका बसल्याचं बघायला मिळतंय. ऋतुजा.
निश्चित, आणि या शेअर मार्केटचा परिणाम कुठेतरी इतरही सेक्टरवर झालेला आहे असं म्हणावं लागेल. निनाद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.